नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याच्या वित्त विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या लेखा व कोषागार कोकण विभागाकरता जाहिरात आली आहे त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, कोकण विभागामध्ये किंवा राज्यातील इतर विभागामध्ये सुद्धा लेखा व कोषागार विभागामध्ये भरती आपण गेल्या काही पंधरा दिवस किंवा महिनाभरापासून पाहतच असेल. सर्वात प्रथम ही भरती पुणे, नंतर नाशिक, नागपूर, अमरावती आणि आता कोकण विभागासाठी सुद्धा ही भरती आलेली आहे. तर या भरतीच्या संदर्भात आपण प्रत्येक विभागासाठी स्पेशल असा व्हिडिओ बनवला असून या विभागाच्या अंतर्गत आपण ॲप्लिकेशन कशाप्रकारे ऑनलाईन करायचे याची सुद्धा आपण सविस्तर व्हिडिओ बनवून माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की या विभागामध्ये आपण किती पदे आहेत आणि दिलेली पात्रता काय आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागार कोकण विभाग या प्रादेशिक विभागाअंतर्गत आता गट क मधील लिपिक ह्या पदाची भरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून यामध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून. इथं जर बघितलं आपण तर इथं सर सॅलरी जर बघितली आपण ह्या विभागाकरता इथं सॅलरीसुद्धा आता बघा एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इथं सॅलरीसुद्धा देण्यात येणार आहे किंवा वेतन श्रेणी तेवढी ठेवण्यात आलेली आहे. आता ह्यामध्ये जर बघितलं टोटल एकशे एकोणऐंशी जागासाठी ही भरती होणार आहे. आता या भरतीमध्ये जर आपण बघितलं पदसंख्या प्रवर्गानुसार कशी देण्या बघा, अनुसूचित जाती थर्टी टू, अनुसूचित जमाती चौदा अशा टोटल इथं बघितलं तर जागा देण्यात आल्या. अराखीव खुलासाठी एकतीस जागा असून टोटल एकशे एकोणऐंशी जागा इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण आपापल्या प्रवर्गानुसार इथं जागा पाहू शकणार आहात. त्याचबरोबर मित्रांनो बघितलं तर इथं सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक यांना सुद्धा इथं आरक्षणाच्या नियमानुसार पदे ठेवण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर इथं अंशकालीन, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त अशा सर्व प्रवर्गासाठी जागा ठेवण्यात आलेल्या आहेत, त्या आपण पाहून घ्यायचं आहे. वर दिलेल्या जागेमध्ये नेहमीप्रमाणे कधी पण चेंज होऊ शकतो अशी माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. आता ही जी प्रक्रिया यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जर आपण बघितलं तर ती कशी आहे सर्वात प्रथम इथं पाहून घेऊया. शैक्षणिक पात्रता अशी दिलेली आहे की संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आपल्याला असणं आवश्यक आहे. बी ए किंवा B com, B S C, B Ed, engineering असेल तरीसुद्धा इथं आपलं ॲप्लिकेशन करू शकणार आहात. ॲप्लिकेशन करण्यासाठी ही जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करून ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये ह्या भरतीचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा या संदर्भात सुद्धा व्हिडिओची लिंक दिल्या, आपण तो व्हिडिओ पाहायचा आहे, जाहिरात वाचायची आणि नंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. तर आता शैक्षणिक पात्रतेमध्ये सर्वात प्रथम आपल्याकडं डिग्री असणं आवश्यक आहे, पदवी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्याकडं मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी शब्द लेख टंकलेखन हे चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, तरच आपल्याला इथं ॲप्लिकेशन करता येणार आहे. ह्याची आपण नोंद घ्यायचं आहे. वयोमर्यादा जर विचार केला तर एकोणीस वर्षापेक्षा कमी नसावी. खुल्या वर्गातील व्यक्तीसाठी अडतीस वर्ष व मागासवर्गीय व्यक्तीसाठी त्रेचाळीस वर्ष, तर दिव्यांग अनाथ व्यक्तीसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत इथं वयामध्ये शिथिलता ठेवण्यात आली आहे. मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादा शिथिलता सवलत यापैकी कोणती अधिक असेल ती एकच देय राहिल्याची नोंद घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ही होती शैक्षणिक आणि वयोमर्यादेची पात्रता. आता बाकी जर आपण बोलले कारवाई किंवा वेळापत्रक इथं देण्यात आले ते एकदा आपण पाहून घेऊया. वेळापत्रक कसं देण्यात आले बघा, इथं सांगण्यात आले की आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी चार दोन दोन हजार पंचवीस दुपारी पाच वाजल्यापासून सहा तीन दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने इथं अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर शुल्क भरायचा कालावधीसुद्धा सेमच असून प्रवेशपत्र व ऑनलाईन जी जाहिरात आपल्याला असते, ऑनलाईन जे प्रवेशपत्र आपण काढून घ्यायचं असतं त्याची जी माहिती आहे ती आपल्याला एस एम एस किंवा आपल्या ईमेलच्या माध्यमातून आपल्याला कळवण्यात येईल. ऑनलाईन परीक्षासुद्धा त्याच वेळी आपल्याला कळवण्यात येईल. परीक्षेच्या दहा ते सात दिवस अगोदर, एक आठवडा समजून चला, त्याच्या अगोदर आपल्याला महाकोशच्या वे विभागाकडून आपल्याला त्या संदर्भात सविस्तर अशी हॉल तिकीट किंवा इतर माहिती पुरवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता ॲप्लिकेशन करत असताना फीचा जर आपण इथे विचार केला तर फी कशी आहे बघा. अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरी करता इथे एक हजार रुपये फी आहे, तर राखीव प्रवर्गाकरता नऊशे रुपये फी आहे. माजी सैनिक यांच्यासाठी परिशुल्क माफ राहील अशी माहिती ही जाहिरात आपल्याला देण्यात आलेली आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन सुद्धा घेऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण बघितले की महाराष्ट्र शासनाच्या लेखा व कोषागार विभागामध्ये गट क ग्रुप डीमध्ये लिपिक पदाची भरती आली आहे आणि त्याच्या संदर्भात आपण आज व्हिडिओ बनवला आहे. या भरतीच्या संदर्भात काही आपले प्रश्न असतील, शंका असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.